आता आपण कार्यक्रमाच्या समारोपाकडे जातोय. हां.
प्रश्नोत्तर आपण घेतोय. थोडंसं आयोजकांची भूमिका समजून घ्या. झालं आहे असं की वेळ थोडा जास्त झालेला आहे, आपण 3 तासात सेटी घेतलं आहे, ते संपत आले, त्यामुळे एक 2-4 प्रश्न आपण घेऊ. पण प्रश्न असावेत, भाषणांसाठी आम्ही होतोच, आणखी भाषणांची आवश्यकता नाही. त्यामुळे आणि तुमच्या भाषणांचा आपण एक वेगळा कार्यक्रम ठेवू, ज्यावेळेला आम्ही तुमचं सगळं ऐकून घेऊ. आत्ता फक्त काही 4-5 प्रश्न विचारावे, तिथूनच विचारा आणि कुणाला प्रश्न तुमचा आहे ते आधी सांगा आणि तो विचारा. बोला, कुणालाही प्रश्न? अहो कुणाला विचारायचं आहे?
हा, नमस्कार सर. माझं नाव कमलाकर पांचाळ. हा प्रश्न स्पेशली अंजलीताई दमाने मॅडम यांच्यासाठी होता की जे आपण दोन जे काही पोर्टल किंवा वेबसाईटचा संदर्भ घेतो, भलेही ते डॉक्युमेंट्स आपण इन परचेस करून जरी डाउनलोड करत असू, so what about the authenticity of those documents? Are they legitimate and liable to produce somewhere?
हे जे डॉक्युमेंट्स आपण डाउनलोड करतो, ह्या ज्या कंपन्या आहेत ना, त्या MCA नावाची जी एक वेबसाईट आहे त्याच्यावरनंच ते डाउनलोड करून आपल्याला पाठवतात. आता हे आपल्याला पैसे भरायचे नसले, कारण एक एक डॉक्युमेंटला आपल्याला 650 रुपये झोबावर लागतात आणि 350 रुपये टोफलरवर लागतात. जर आपल्याकडे थोडा जास्त वेळ असेल तर MCAच्या वेबसाईटवरनं सुद्धा थेटपणे आपण ते डाउनलोड करू शकतो. सही शिक्क्यानिशी आपल्याला हे जे डॉक्युमेंट्स असतात ते डायरेक्टली मिळतात. 100 रुपये फक्त आपल्याला प्रत्येक कंपनी मागे खर्च आहे. तर तुम्हाला एक वेळ असेल तर MCAवरनं, पण फक्त त्याच्यात त्रास काय होतो की एक एक डॉक्युमेंट आपल्याला वेगवेगळं काढावं लागतं, म्हणजे ते प्रत्येक डाउनलोड करावे लागतात. आता याच्यात मला सोय काय होते, कारण काम प्रचंड करायचं असलं तर हे डायरेक्टली माझ्या ड्रॉपबॉक्समध्ये येतात आणि मग हवं तेव्हा मी त्याचा शोध घेते. पण म्हणून मी ते 650 किंवा 350 भरून घेते. MCAवरनं जर तुम्ही डायरेक्टली घेतलेत तर ते तुम्हाला 100 रुपयातसुद्धा मिळतात. मगाशी मी तो मांडायचा राहिला, बरं झालं तुम्ही हा प्रश्न विचारलात.
पुढचा प्रश्न माझा आहे, प्रश्न नाही, विनंती आहे. अंजली ताईंना शासनामधले बरेचसे लोक घाबरतात आणि कोर्टात जरी गेलं तरी त्यांचा एक वेगळा दबाव असतो कोर्टांवर की, तर माझी एक विनंती आहे त्यांना, जी आपले माहिती आयुक्तांची जी 3 जी अतिरिक्त पदं आपली जी आहेत तर ती त्यांनी महाराष्ट्र गव्हर्नमेंटवर दबाव टाकून त्यांनी ती मंजूर करावी, कारण ह्यांनी जर आवाज टाकला तर चांगले चांगले घाबरणार. आता आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून बघितला पण यश नाही आलं त्याला, परंतु अंजली त्यांनी जर आवाज दबाव टाकला. दुसरी गोष्ट की सतत सरकारमधलेच सरकारी बाबू आणि ते पण भ्रष्ट बाबू जे माहिती आयुक्त म्हणून नियुक्त करतात त्याला कुठेतरी पायबंद घालावा म्हणून अंजली ताईंनी आवाज टाकावा ही माझी.
नाही, दबाव टाकण्यासाठी मी आणि विजयदादा आमचं खरंच वजन मरच आहे. <laughs> त्यामुळे ते वजन आम्ही नेहमीच वापरू. पण दादा तुम्ही जे म्हणालात तर एकच मिनिटात त्यांना फक्त सांगते की हल्ली मला अनेक फोन असेही येतात की आम्ही फक्त तुमचं नाव पत्रात टाकलं आणि तहसीलदाराकडे दिलं आणि आमचं काम झालं, म्हणजे हे धन्यवाद मानायला येतात. तर ज्यांना ज्यांना अशी कामं असतील की जी खरंच माझ्यापर्यंत येण्याची पण गरज नाही, सर्रासपणे नाव घाला त्याच्यात, CC to Anjali Damania लिहा आणि ते काम करून घ्या. <laughs>
ताई धन्यवाद. पण तुम्ही हा प्रश्न विचारून चांगला केला की दबावासाठी यांच्या नावांचा वापर होतोय, हे खरं म्हणजे की आता वरच्या पातळीला नेलं पाहिजे. आणि विजयजींचा तर त्यांनी एका मुख्यमंत्र्याची खुर्ची खाल्लेली आहे. <laughs> पण त्याच्यामुळे हे जे दोघांचं जे आहे ना, ही स्ट्रेंथ आहे, ही स्ट्रेंथ चांगल्या मोठ्या कामासाठी पण वापरून घेतली पाहिजे की ज्याच्यामुळे खरंच राज्याची परिस्थिती बदलू शकेल, देशाची परिस्थिती बदलू शकेल.
याच्यातला जो तुम्ही मुद्दा मांडला तर आयुक्त भरतीचा, तर त्याच्यासाठी आमचे सुनील अय्या जे आहेत, आम्ही कोर्टात गेलेलो होतो. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर देशभर कोर्टामध्ये लोक गेलेले आहेत. सुप्रीम कोर्टाचे निकाल आलेले आहेत की सगळी पदं भरावीत. माझा आता पुढचा प्रश्न आहे की काही पदं भरली जात आहेत. शैलेश गांधीचं माझं भांडणही होतं नेहमी चांगल्या अर्थानं, माणसं भरतायत ते, पण जे पद लोकांसाठी आहे, ज्याच्यामध्ये थोडी माणुसकी असणं गरजेचं आहे, जे सेन्सिटिव्हिटी असणं गरजेचं आहे, त्याच्याऐवजी जर ठोकळे भरत असतील तर मग त्या ठोकळ्यांचं करायचं काय? आत्ता महाराष्ट्रामध्ये जेवढे आयुक्त आहेत माझ्यावर, म्हणजे मला फोन करत नाहीत, विनिता देशमुख इथे होत्या त्यांना फोन करतात, Vijay Kumbhar आंनी आमच्या विरोधात का बोललं? मी बोलणार, मी सोडणार नाही, तुम्ही निर्णय चांगला द्या, त्या निर्णयाबद्दल बोलतो. परंतु आता महाराष्ट्रातला एकही माहिती आयुक्त नागरिकांच्या हिताचा एकही निर्णय देत नाहीत. उलट ते आपले जे पूर्वाश्रमीचे सहकारी आहेत त्यांना वाचवण्यासाठी आपली इब्रत पणाला लावतायत. हा शब्द फार महत्त्वाचा आहे. म्हणजे जर माझ्यासमोर आले तर ते सरकारी वगैरे सोडून द्या, त्यांच्या अंगावर कपडे राहणार नाही त्याच्या अशी अवस्था होईल त्या निर्णयाच्या बाबतीत. पण याच्यामध्ये तुम्ही केलं पाहिजे. मी रोजच्या रोज सगळीकडे जाऊ शकत नाही, तुम्ही पण कधीतरी जा तिथं, हा निर्णय तुमचा चुकलाय, चला आपण जनसुनवाई घेऊया तुमच्या निकालावर, बोला एकदा, आहे कुणाचं ताकद?
सगळ्या आयुक्तांना सांगू आपण की तुमचे हे 4 निकाल आम्ही येतो, चला बरं झालं, कधीही आयोजित करा, मी यायला तयार आहे. त्या निर्णयासंदर्भात एक इंडिपेंडंट जज, एक वकील आणि मी असेन आणि त्या निकालाची आपण चिरफाड करू. कधी फोन करताय मला? चला
माझं नाव अक्षय जैन. माझं नाव अक्षय जैन. माझा प्रश्न असा आहे की डिफेन्सकडे आम्ही एक प्रश्नाची मागणी केलेली की 2004 ते 24 या 20 वर्षाच्या कालखंडात किती सैनिक आपले शहीद झालेले आहेत, त्यांनी त्यांचं जे कॅज्युअलिटीचा प्रकार काय होता आणि राज्य वाईज म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये किती होते, मणिपूरमध्ये किती होते किंवा ओव्हरऑल असं. तर त्यांचा उत्तर जो होता, उत्तर असं होता की हा जो डेटा आहे, the information sought by you is not maintain in the it will disproportionately divert the time and resource of this office, hence dispose.
ठीक, प्रश्न कळला. त्यांनी दिलेलं उत्तर चुकीचं आहे, परंतु त्यांनी दिलेली माहिती बरोबर आहे की असं आपल्या देशाचे सैनिक किती मेले, कुठल्या कारणामुळे मेले याची माहिती तुम्हाला RTI मिळणार नाही, ती मागू पण.
आणि सेम विथ पूजा खेडकरचं प्रकरण जे होतं त्यावेळेस असं विचारलेलं की किती आपल्याकडे जे फिजिकली हँडिकॅपमधनं जे लोक जातात त्यांच्या फक्त सर्टिफिकेटची कॉपी देण्यात यावी. तर त्याचे उत्तर ते आमच्याकडे पहिल्यांदा उत्तर दिलं की हा डेटा उपलब्ध नाही. ज्यावेळेस अपील केलं त्यावेळेस सांगितलं की परत सेम आन्सर.
तुम्ही हे मुळात मगाशी जे अंजलीताईंनी सांगितलं, जो डेटा अवेलेबल आहे, आता त्याला माहिती नाही की तो डेटा अवेलेबल आहे म्हणून त्यांनी तुम्हाला तसं उत्तर दिलं आहे. मी पूजा खेडकरचं RTIमध्ये मागितलं नाही, मी काढलं, मागितलेलं नाही. तुम्हाला त्यांचा फोन नंबर माहिती असेल किंवा आधार कार्ड माहिती असेल, आणि ही कुठे मिळते माहिती त्यांच्या आधार कार्डाची, तर ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर मिळते. तिथे तुम्हाला त्यांचा फोन नंबर मिळतो, त्याच्या आधारावर तुम्ही ते कार्ड डाउनलोड करू शकता. म्हणजे तुम्ही जेवढं चुकलाय तेवढंच तेही चुकलेत, एवढाच त्याचा अर्थ आहे. ही माहिती पब्लिकली अवेलेबल आहे. इनफॅक्ट आता जे काही नियम आले आहेत त्यानुसार जेवढे दिव्यांग आहेत त्यांची माहिती प्रत्येक अधिकाऱ्याने सगळ्यांना उपलब्ध असेल अशी ठेवली पाहिजे. आपण नंतर कार्यक्रम घेऊ त्याच्यावर. एक मिनिट,
प्रश्न महेश सरांना आहे. आपण परिवहन विभागाशी थोडंसं निगडीत.
हे रिक्षावाले आहेत, फक्त माझाही तुम्हाला एक प्रश्न आहे की थोडंसं लोकांच्या दृष्टीने बघत चला, एवढाच प्रश्न.
नक्कीच सर. महेश सरांना एक म्हणजे माझा प्रश्न आहे. आम्ही 2014 सालापासून त्या प्रश्नासाठी वेगवेगळ्या ठिकाणी भांडण करत आलो, पण आमचं भांडण कुणाशी हे आम्हाला कळत नाहीये. जसं टेबल टेनिस मॅडमनी सांगितलं, ह्या कोर्टातनं त्या कोर्टात, त्या म्हणजे एक अधिकारी म्हणला की दुसरीकडे बॉल आमचा फुटबॉलसारखा आमचा हे होतो. तर 2016 साली महाराष्ट्राचे परिवहन मंत्री दिवाकरजी रावते होते, त्यांच्या कार्यकाळात एक कायदा होता, तो रद्द करण्यात आला. तो कायदा असा होता की ज्या शहराची लोकसंख्या 1 लाखापेक्षा जास्त आहे त्या शहरामध्ये 1 लाख लोकसंख्येला 800 वाहनं पाहिजे, परमिटची 800 वाहनं पाहिजे. मग त्याच्यामध्ये काळी पिवळी टॅक्सी आली, रिक्षा आली, बस आली, हे सगळ्यांचं कॅल्क्युलेशन 800 झालं पाहिजे. तर त्यांनी गाड्या विकणारे जे मॅन्युफॅक्चरर्स आहे त्यांना मोठं करण्याकरता तो कायदाच रद्द केला. त्याचे परिणाम असे झाले की 2017 साली रिक्षा परमिट ओपन झाले आणि रिक्षा परमिट ओपन झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये एवढे बेरोजगार आहेत, त्या सगळ्यांनी त्या रिक्षाकडे, त्यांचा सगळ्यांचा कल त्या रिक्षाकडे आला आणि त्या रिक्षा एवढ्या झाल्या आता महाराष्ट्रामध्ये. बरं, त्या रिक्षा झाल्या ते झाल्या, ओला उबेर रॅपिडोच्या माध्यमात नाही ना, ज्या टुरिस्ट परमिट म्हणजे फक्त पर्यटन स्थळं फिरण्यासाठी जे टुरिस्ट परमिट होते ते सुद्धा त्याच्यामध्ये आले.
प्रश्न विचारा.
प्रश्न मी तेच विचारतोय की तुझी जे रिक्षा परमिट आहे, आज आम्ही भांडण करतोय राज्य सरकारशी, राज्य सरकार म्हणते केंद्राकडे जावा, केंद्र म्हणते राज्याला अधिकार आहे.
नाही, तुमचा प्रश्न काय?
रिक्षा परमिट बंद करण्यासाठी कुणाचा अधिकार आहे?
नाही, हे काय हे पॉलिसी डिसिजन आहे, धोरणात्मक निर्णय आहे.
ओके,
आता तुमच्या धोरणात्मक निर्णयासाठी तुमचे लोकप्रतिनिधी असतील पुण्यातले, की 8 आमदार आहेत, ते काय करतायत? शेवटी कसं आहे की तुम्ही त्यांना निवडून दिलेलं आहे, म्हणजे त्यांचे तुमचे याच्यासाठी तुमचे जे काय प्रश्न असतात त्यांनी समजून घेऊन असेंब्लीमध्ये विचारले पाहिजेत, मंत्र्यांना विचारले पाहिजेत आणि त्याप्रमाणे ते पॉलिसी बदलतील.
नाही, संपवतो.
त्यामुळे हे कसं आहे की हा धोरणात्मक निर्णय आहे, तुम्हाला ते बंद कमी करून पाहिजे, त्याच्यात ते रिस्ट्रिक्शन आणलं पाहिजे, संख्या कमी केली पाहिजे. हा याच्यामध्ये कायद्याचा निर्णय, हा धोरणाचा निर्णय आहे. तुमच्या लोकप्रति आणि तुमचं जर ते ऐकत नसेल तर त्यांना निवडून देऊ नका.
म्हणजे आमदारांच्या अधिकारात ते आहे.
हो, हे धोरणात्मक राज्याचा निर्णय आहे.
दादा, आत्ता मला वाटतं त्यांना फोनवर फोन येत आहेत, मला वाटतं हॉलची वेळ संपलेली आहे. हां, तर
एक वारे सरांना एक प्रश्न विचारतो की जिल्हा परिषदच्या शाळा सर तुम्ही कशा स्ट्रॉंग होतील ते सांगता, आणि यातनं आम्हाला काय कळतं आत्ताच्या ह्याच्यात की हे जेवढं भक्कम होईल म्हणजे बेस एवढं चांगलं होईल. सर मी एक अतिशय लहान कार्यकर्ता आहे. मी मोदींच्या बरोबर आपले जे प्रधान आहेत त्यांचं नाव प्रधान म्हणून कोणतं एज्युकेशन मिनिस्टर आहे, त्यांच्यापुढे असं मांडणं मांडत होतो की आपण आता ह्या परिस्थितीत आहोत, 140 कोटी लोकसंख्येमध्ये फक्त 17,000 IIT आहेत जागा आणि 24,000 आहेत, आणि हे आता रिझर्वेशन इकडं तिकडं त्याच्यात काय मला त्यात आपला विषय नाही, पण एक आमची रिक्वेस्ट होती म्हणून मी त्यांच्याशी भांडायला चालू केलं. त्याच्यानंतर त्यांनी एवढं म्हणजे माझं त्यांच्याकडे IAS officer आहे ते माझी चर्चा झाली की मी त्यांना असं म्हणतो की तुम्ही आता प्रत्येक नवीन कॉलेज काढण्यापेक्षा जे आहेत प्रस्थापित आहेत त्यांना आणखी दुप्पट विद्यार्थी संख्या करा. कारण सर माझा एक बिलिव्हनेस आहे की जे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असतील, शासकीय मेडिकल कॉलेज असतील, सर एक दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, प्रश्न हा आहे की आपल्याला हे जे काही एज्युकेशन सिस्टीम आहे ही आणखी तुम्ही या सर्वांना कसं काय आणखी मार्गदर्शन कराल की जेणेकरून शासकीय कॉलेजेस ही जास्त स्टेबल होतील, त्यासाठी तुम्ही आणखीन काही काम करता का?
जे काही शाळा म्हणून जे काही मॉडेल तिथं उभं केलेलं आहे त्या मॉडेलचं डॉक्युमेंटेशन करायचं काम चालू आहे.
यापुढं?
ते डॉक्युमेंटेशन इतक्या सोप्या भाषेत आहे की कुणीही शिक्षक किंवा कुणीही व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष ते वाचून समजून घेऊ शकतो आणि तसाच पॅटर्न आपल्या शाळेमध्ये तो राबवू शकतो आणि त्याचा परिणाम जिथं जो इथं मिळाला आहे तो मिळणार.
हॅलो, सर्व उपस्थितांना विनंती आहे, हॉलची वेळ संपलेली आहे आणि सरांना सारखे फोन येतात त्यांचे, वेळ संपून वरती 15 मिनिटं झालेत.
नको, चला मी चालू करतो.
हॅलो, आभार प्रदर्शन आता मृणाल ढोले करतील.
आज RTI कट्ट्याच्या 20व्या वर्धापन दिना कायद्याच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित असलेले अंजलीताई असतील, झगडे सर असतील, वारे गुरुजी असतील आणि याचे आयोजक Vijay Kumbhar सर असतील, आपले सूत्रसंचालक किरण कदरेजी, जाधव सर, लांडगे सर, आपण सगळे उपस्थित राहिला, राहुल मस्के सर, आपण सगळे जे उपस्थित राहिला त्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.